बघा आता ह्या दिराला काय म्हणायचं, ही नवीनच आहे का नाही पत्र अँगल नाही ना, अजून काय ह्यांच्या मनात खोल्या बांधायचं आहे काय की? किती खोल्या बांधते ती रे देवा. मला वाटतं एवढे तर काय पुरतं या, अजून आणाय दोन चार काय म्हणते ते आयसरच आणाय भरून, तिकडून आणलेलं तसं डायरेक्ट तुमच्याच घरी उतरा गे. आणि हाय नाही तेवढी जमीन तुम्ही घर बांधून ठेवा. आ आणि परत लोकांचे पैसे देताना घर एका आणि पैसे द्या, अशी येळ तुमच्या एक दिवशी तर येणार की नक्की येणार. आ आता एक कुष्टा घातलंय का नाव काही, तर घरातच सामान आहे, पत्र अँगल काय आणायची गरज आहे. मी म्हणते पैसा नाही पैसा नाही म्हणते ती, मग सोन्याला पैसा नाही का? मी सोन्यापेक्षा महाग आहे का ही लोकांना स्वस्त आहे का सोनं स्वस्त आहे, एवढं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आ नाही ह्यांनी लय पुती वळखली, लय म्हणजे लय पुती वळखली, ह्यासनी काय वाटतंय काय माहिती. आ पत्र्याला आणलेलं तर सामान आहे काही, पत्र तर काय थोडं आहे दवी, पत्र किती पत्र आहे, अफाट पत्र आहे, लय पत्र, मग पैसा पत्र येत नाही एवढं पत्र आहे. मला वाटतंय 20-30 तरी पानं असतील ह्याची. ही लोखंड हो का, ती घरासारखंच लोखंड आहे बरं का, ही घरात लोखंड आणलं होतं का नाही असंच लोखंड आहे हो का. मी बोललेला ह्यांना राग येतोय. आ आणि ही लोखंड कसलं आहे, घरासारखंच लोखंड आहे, घराला बी असंच आणलं होतं. आ मग काय आणायची गरज आहे का? नाही नाही पैसा नाही म्हणते ती, मग आणताय का बरं तुम्ही? आ घराला पैसा नाही पैसा नाही, तुला सोनं घ्याय पैसा नाही म्हणते ती, मग ही तुम्ही आणताय का बरं? आ ह्याला पैसा लागत नाही का? ही वाटव पडलंय का? का फुकाट मिळतंय तुम्हाला कुठं? नाही नाही मला आता आज काल वाटायला लागले फुकाट मिळतंय काय की तुम्हाला, म्हणून घरी आणून टाकताय आहे का नाही? हा का रुपया खर्च होत नाही, काही फुकाट द्यायला बसली ती माणसं. अहो किती लोकांना महाग आहे पत्र, अफाट पत्र महाग आहे इथं. हा माणूस शेत ठोकायचं म्हणलं तर माणूस म्हणतंय विचार करतोय या, कुठं पैसा नाही पैसा नाही म्हणतंय, ही येड्यावून करते ती काय ना काय काय ना काय पत्रेचं कुष्टाक. हा नाही नाही आयसीसीच बांधा की तुम्ही, बंगल्यातच राहावा. ही सारख्या खोल्या बांधायच्या ते, इकडं खोल्या बांधते ती तिकडं बांधते ती, काय किती एक खोली दोन खोल्या झाल्या म्हणजे झालं ना, एक स्वयंपाकाला एक झोपायला झाली म्हणजे बसाय उठाय. हा ही चार चार आणि पाच पाच खोल्या बांधते ती, तर बांधलेलं तेवढे पूर्ण नाही अजून तेच नाही. अगं हे पत्र उराव आणले ते अजून. हा ही काय फुकाट मिळतंय का ह्यासनी? हा पैसा कशाला घालवायचा, घेतलं एका दुसरा तोळा, हा तोळ्याचं पैसे माणसाला हे होतंय ना. हा पैसे असलं म्हणजे जरा बरं असतंय, पैसा नाही तर या ना उगाच करत बसायचं काहीतरी.
माणूस म्हणतं का नाही, पैसा नाही पैसा नाही म्हणते ती, फुकाट कामं करते ती हो. हा, आणि अजून मलाच म्हणते ती हिला लय सोन्याचं याड आहे. मग तुम्हाला घरं बांधून काय करायचं नेमकं मी म्हणते? हा, घरं बांधून नेमकं काय करायचं तुम्हाला? हा, ह्याला पैसा घालव त्याला पैसा घालव. हा, आता ही पत्र काय करायची ती? एवढी मोठी पत्र आणले ते मोपाय सगळं नाही. 2 4 5 6 7 20 30 पानं आहे ती. आ, मला वाटतंय आता त्या कडबाळापर्यंत जातंय काय हे?
ए कालवा करू नको. ही तू तुला निवार आहे, मला निवार आहे, मसर जरड याला निवार आहे का?
हा, शेरड मसर नाही नाही, हे घराचं बांधायचं. मला वाटतं अजून घर बांधताय काय की, हाय ना? नाही, खोल्या पुरं नाही का तुम्हाला? हा, जनावर जनावर म्हणून मग तुम्हाला वाटतंय जनावराला आणून देते. नाही नाही, जनावराचं साहित्य नाही, शेडचं, घराचं शेडचं आहे, घराचं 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 आहे. घराचं आहे, कशाचं नाही. हे घराचं साहित्य आहे. किती मला गंडवू द्या, ही काय शेडचं साहित्य नाही. किती बी गंडवा, ए मला माणूस ओळखू येतं ना, कोण कसं आहे कोण नाही ती. हा, कोण किती शहाणा आहे मला सगळं माहिती आहे. मी सगळ्याला ओळखून आहे. हे असंच आणलं होतं, हे त्या दिवशी बी असंच होतं, असंच होतं, सेम टू सेम असं होतं. रंगवते ती काय, त्याला काय करते ती, कलर काय देते ती, रातची उठून आणि रातचन. हा, काय तुम्ही किती बी केलं, पत्र ते पत्र जास्त आहे शेवटी. आ, अजून पत्र्याच बांधाय बसते ती. हे बिचारा सारखा आहे, होलकट जातोय पाणी भरतोय. आ, नाही नाही, मी म्हणते घरच काय बांधायची गरज आहे ती मग. आ, नाही नाही, नियोजन चालू आहे का अजून कुठं घर आकाय जाय ते? तुम्ही का नाही ही सगळी तुम्हाला जमीन येते वाटणीला, तेवढ्यात तुम्ही घरच बांधा आता.
पाणी फुलं चालते, पाणी चालत नाही. बंद कर मोटर.
तुम्हाला का नाही काय वाटतंय, लय स्वतःला शाणी समजते ती, पण मला माहितीये तुम्ही किती शहाणा आहे किती नाही ते. हा, मला मला या ह्याच्यात करू नका तुम्ही, येड्यात काढू नका. तुम्ही मला बिलकुल येड्यात काढू नका. किती बी ह्यांनी म्हणलं शेडला आणलंय सामान, ही शेडला काय सामान आणलं नाही, ही घरालाच आणलंय. आणि मी आता मी जिवंत आहे त्यावर मरेल, पण ही घर तयार होऊन देत नाही. आधी सोनं, आता काय नाही. आता कोण काही ना, काठीशिवाय आता पाणीच पाजत नाही रसने. काठीच काढते आता चांगली निरगुडीची फोक. कोण येईल ते स्वतः ह्या पत्र्यापाशीच बसते आज. म्हणजे या पत्र्याला हात लावाय आले की माणूस स्वतःला माघारी म्हणून जाते ती. हा, नाही नाही, तुम्हाला पैसे नाही म्हणताय, मग हे पत्र लोकांना आणाय पैसा येतोय नेमका कोण? हा, नाही नाही म्हणायचं, पाहिलीच हाणायचं. मग पैसा नाही तर घर बी बांधून ये. या माणसानं कायच करू नये. आ आणि म्या बोललेलं राग येतोय सगळ्याला, ही झणकं मारतोय आहे का नाही? आ मलाच म्हणते ती इडी आहे ही. नाही ना, तुम्ही किती शान आहे मला माहिती आहे की. हा माणूस स्वतःला शान समजतं, मला पहिल्यापासून माहिती आहे. हा मी म्हणते कुठं यांच्या नादी लागायचं, कुठं लागायचं, ही मुदामूनच करते रे या. हा मुदामूनच का बरं करते ती तशी का माहिती. आपण तिला सोनं घेत नाही, कशा उगा सोनं घेतलेलं टिकतं राहतं सोनं. आता हे पत्र्यानं लोखंडानं का करते ती काय माहिती. खोल्या बांधायच्या, लोकांचं कर्ज उचलायचं, खोल्या बांधायच्या आणि लोकांचं कर्ज फेडताना हे खोल्या इकून कर्ज फेडायचं. हे येळ येणार की दिरावर एकदम येणार, कवा ना कवा येळ येणार म्हणजे येणार. दीर उठतोय, गाडी घेतोय आणि दीर जातोय दिगंजीला. ए सकाळचं दीर 10ला गेला ती संध्याकाळी 6लाच येतोय दीर. हा मग तुम्ही काय एवढं लोकांना आणून इथं काय करणार आहे? आ सिमेंटची पोती काय ए बादर 30-30 पोती आणतो म्हणते. काय उपकार करताय? पैसा आहे माझा म्हणल्या, माझाच पैसा आहे म्हणून तुम्ही करताय. हा माझ्या बोकडाचे पैसे म्हणून तर दिले नाही 14,000. हा 14,000 म्हणून तर दिलं नाही माझ्या बोकडाचं, म्हणून तर ही मारते ती. माझ्या बोकडाच्या पैशावर तर ह्यांनी सिमेंट आणलं. हा आणि म्हणते ती हिमतीव आम्ही करतोय. डोंबल्याचं हिमतीव करताय वे. मला माहिती आहे तुम्ही किती हिमतीव करताय आणि किती नाही ते सगळं मला माहिती आहे. कोण हिमतीवान आहे, कोण पैसेवान आहे, सगळ्याला मी ओळखते. कुणाला ओळखत नाही अशी नाही, सगळ्याला ओळखते. कोण किती शहाणा आहे ते सगळी मला माहिती आहे. दीर चांगला आहे का नवरा चांगला आहे का जाव चांगली आहे, सगळं मला माहिती आहे. पण मी म्हणते ती की झाकलेली मूठ लाखाची, उगवलेली लोकाची असती. हा आणि ही मलाच वाईट समजते ती, हीच वाईट आहे. हा मी कशाची वाईट आहे? मला काय सोनं नाणं घेते ती ही का काय करते ती? माझ्याकडून आशा करते ती अजून मी काम करावं म्हणून. हा मी का बरं काम करू? हा मला का पैसे देताय तुम्ही? हा द्या की रोजगार मग, इळाला 3-3 हजार द्या, करते काम. हा, काय पडेल ते करते अंगावर. हा पहिल्या आधी फुकटच करत होती की, आता एकात करते, आता फुकट करत नाही. आता गेलं पहिल्या दिवस असं गेलं तर पहिल्या दिवसाचं काय आपण काढायचं? हा पहिल्या दिवसाचं मला काय येत नाही. आता पहिल्या दिवसासारखं आपण काय कोणाचं काम करत नाही. मला का नाही पैसे द्या. हे पत्र मी कुठलं बी कोण बी येऊ द्या आता. हां पण हे पत्र ठोकून देत नाही. तुम्ही उठायचा सुटायचा पत्र आणायचा, घरं बांधायची, इटा घेऊन यायच्या. हा मग तुम्हाला सोनं आणाय काय टोचतंय बी? हा का दुकानं नाही दिगंजी आटपाडीत? आणा सोनं जाऊन 4 तोळ.